आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उडदाचे पापड एकदम कुरकुरीत होण्यासाठी आणि तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळणार आणि तेलात टाकल्यानंतर दुप्पट फुगतील, तर कशा पद्धतीने पापड बनवायचे आहे, उडदाची डाळ किती घ्यायची आहे, मुगाची डाळ किती घ्यावी, ज्यामुळे जे उडदाचे पापड आहेत ते एकदम खुसखुशीत होतील आणि तळायला टाकल्या पापड दुप्पट पटीने फुलतील. चला तर याची रेसिपी जाणून घेऊया. तर पहा पापड कशा पद्धतीने झालेला आहे, एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर आपण आता तोडून बघूयात की किती कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता लगेच एका हाताने तोडल्यानंतर लगेच तुटतील असे कुरकुरीत पापड झालेले आहेत. तर याची रेसिपी कशी करावी आणि पापड लाटत असताना तुम्ही बघू शकता की भाजूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि पापड लाटत असताना जो पोलपाट आहे त्या पोलपाटाला चिटकेल असे पापड मी बनवलेले आहेत. एकदम पातळ कागदासारखे पापड जे आहे ते बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता न चिटकता लाटताना सहज हाताने उचलता येतील असे पापड मी बनवलेले आहेत. तर तुम्ही याची रेसिपी बघू शकता की कशा पद्धतीने मी केलेली आहे ते पापड. आणि डाळ किती घ्यायची आहे, उडदाची डाळ, आणि त्याचबरोबर यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे हे पापड जे आहे ते जास्त लांब होतील आणि न तुटता व कोणतेही साहित्य न वापरता बघू शकता तुम्ही किती पातळ पापड झालेले आहेत. तर असे पापड लाटण्यासाठी आणि कशा पद्धतीने आपल्याला हे जे वस्तू आहेत तर ह्या घ्यायच्या आहेत ते बघूयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि लाईक जरूर करा. तर पहा पापड बनवत असताना तुम्ही जर पापडमध्ये सर्वात जास्त उडदाची डाळ घेत असाल किंवा मुगाची डाळ घेत असेल तर कशा पद्धतीने घ्यायची आहे तर ते बघूया. तर पहा इथे मी जवळजवळ 1.5 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1.5 किलो मुगाची डाळ घ्यायची आहे. जर तुम्हाला 2 किलो उडदाची डाळ घ्यायची असेल आणि 1 किलो मुगाची डाळ घ्यायची असेल तरीही तुम्ही घेऊ शकता, पण इथे मी दोन्हीही समप्रमाणात घेतलेला आहे. त्याचबरोबर या उडदाच्या डाळीला आपल्याला निसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वाटीभर यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. तर साबुदाणा का टाकायचा आहे, जेव्हा आपण पापड बनवतो त्यावेळेस हे जे पापड आहे जास्त फुलतील, त्यामुळे आपल्याला यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे आणि गिरणीतून आपल्याला दळून आणायचा आहे. अशा पद्धतीने बारीक पीठ तयार करून आणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर आपल्याला जेव्हा उंड्याला तेल लावण्यासाठी घ्यायचं आहे तर अर्धा वाटी तेल लागणार आहे इथे आपल्याला. त्याचबरोबर मसाला पापड 2 लागणार आहे आणि पहा 2.5 किलो पीठ आहे इथे आणि मी अर्धा किलो पीठ काढलेलं आहे, दळून 3 किलो आणलेला आहे. 3 किलो नंतर 200 ग्रॅम कमी होते.
जवळजवळ 3 किलो पीठ आहे, त्यातील 200 ग्रॅम कमी झाल्यानंतर आपल्याकडे 2.5 किलो पिठामध्ये आपल्याला 2 मसाले इथे टाकायचे आहेत. पापड मसाला, रामबंधू मसाला हा टाकायचा आहे आणि चिमूटभर यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा ओवा टाकायचा आहे आणि 1 चमचा जिरं. जिरं आणि ओवा तुम्ही पापडमध्ये टाकत नसाल, फक्त रामबंधू मसाला जो आहे पापडचा हाच टाकत असाल तर तुम्ही टाकू शकता. पण आमच्या इकडे ओवा आणि जिरं टाकत असतात, ज्यामुळे पोट दुखत नाही, पोट फुगत नाही. त्यामुळे ओवा आणि जिरं एक एक चमचा इथे घेतलेला आहे. तर घेत असताना दोन्ही ओवा आणि जे जिरं आहे ते आपल्याला हातावर चोळून घ्यायचं आहे, ज्यामुळे याचा वास जो आहे हा पापडाला लागेल. त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, चमच्याभर किंवा चिमूटभर टाकलं तरीही चालेल. आणि मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मिक्स केल्यानंतर हे पीठ एकजीव होत असते आणि जे आपण मसाला टाकलेला आहे तर तो व्यवस्थित मुरतो, म्हणजे उंड्यामध्ये एकसारखा भिजला जातो. त्यानंतर आपल्याला इथे जवळजवळ जे पाणी आहे ते 2 पातेले लागणार आहे किंवा 1.5 पातेलेही लागू शकतात. तर इथे 1.5 पातेले मी पाणी घेतलेलं आहे. आता उंडा कसा पद्धतीने मळायचा आहे तर तुम्ही यातील थोडं थोडं पीठ घेऊन मळू शकता किंवा सर्व जे पीठ आहे ते एकत्र मळलं तरीही चालेल. जशा पद्धतीने तुम्हाला जमत असेल तशा पद्धतीने तुम्ही मळू शकता. तर पहा कोणत्या वेळेत आपल्याला मळायचा आहे, तर पहा संध्याकाळी 5 ते 4 या दरम्यान आपल्याला मळून ठेवायचा आहे. रात्रभर हा उंडा जो आहे हासच भिजत राहील, त्यासाठी आपल्याला असा 5 वाजता किंवा संध्याकाळी 6 वाजता हा भिजवून ठेवायचा आहे. पहा तुम्ही अशा पद्धतीने मळून घेऊ शकता. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण शेवळ्यासाठी उंडा तयार करत असतो तशा पद्धतीने आपल्याला उंडा इथे तयार करून घ्यायचा आहे. तर पहा एकदम पाणी टाकू नये, कारण जर तुम्ही एकदम पाणी यामध्ये टाकले तर उंडा पातळ होईल आणि जे पापड आपण लाटत असतो त्यावेळेस आपल्याला पापडही लाटता येणार नाही. म्हणून इथे घट्टसर आपल्याला जो गोळा आहे तो तयार करून घ्यायचा आहे, ज्यामुळे पापड आपले चिटकणार नाहीत आणि पापड पोलपाटावर जेव्हा आपण लाटू त्यावेळेस पापड जे आहे ते व्यवस्थित येतील, पातळ येतील आणि तुटणार नाहीत. बघू शकता की इथे घट्टच मळायचं आहे, थोडं थोडं घेत घेत आपल्याला अशा पद्धतीने मळायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडा गोळा जो आहे हा तयार करून आपल्याला एका ताटामध्ये टाकायचा आहे. तर पहा इथे 1.5 पातेलं मी पाणी घेतलेलं आहे, ते सर्व पाणी आपल्याला 2.5 किलोच्या उंड्यासाठी लागते. तर जवळजवळ 1.5 पातेले मला इथे लागलेले आहेत उंडा मळण्यासाठी, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर आपल्याला असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. तेल लावून आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे 1-1 किलोचे 2 गोळे तयार झालेले आहे आणि अर्धा किलोचा एक गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला 15-20 मिनिटं असंच ठेवायचं आहे. रात्रभर भिजत ठेवल्यानंतर आपल्याला पिशवीतून काढायचं आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला जे खलबत्त्याचा दगड आहे तर त्या दगडाच्या साहाय्याने आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे, ज्यामुळे पापड जे आहे ते नरम आणि कुरकुरीत होतील आणि तुटणार नाहीत लाटताना. त्यामुळे आपल्याला हे जे पापड आहे हे सहज बनवायला सोपे जातील. म्हणून आपल्याला या खलबत्त्याच्या गोट्याच्या साहाय्याने आपल्याला असं ठेसून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे छोटं दगड असेल तर त्याने ठेसू शकता किंवा बेलण्याने ठेसले तरीही चालेल. गोळ्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पिशवी घ्यायची आहे आणि पिशवीमध्ये हे 2 गोळे जे आहे किंवा 3 गोळे जे आहे ते ठेवून द्यायचे आहे आणि एका गोळ्याचे आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. लाट्या पिशवीमध्ये ठेवायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला पापड लाटण्याकरिता घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पापड लाटताना थोडाही तुटणार नाही. जोपर्यंत आपण लाटत जाऊ तोपर्यंत हा लाटला जाईल, तुटणार नाही आणि गोल आकारामध्ये येईल. तुम्ही बघू शकता किती पातळ लाटता येते. जर घट्ट जर मळलेला असेल तर पापड तुम्ही कितीही पातळ लाटू शकता, तुटणार नाही. पण जर उंडा तुमचा जर पातळ जर झाला तर तुटू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त घट्ट ठेवण्याचा प्रयत्न करावा, चुकूनही पातळ करू नका. रात्री भिजवून आवर्जून ठेवावा, ज्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा पापड लाटण्याकरता सोपा जाईल. तुम्ही बघू शकता की पोलपाटाला चिटकलेला आहे पापड आणि इतका पातळ झालेला आहे की आपले बोटेसुद्धा या पापडमधून दिसत असतात. तुम्ही बघू शकता किती पातळ झालेला आहे आणि सहज निघेल अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. तुम्ही हातावर घेतल्यानंतर बघू शकता की किती पातळ आणि तळल्यानंतर एकदम कुरकुरीत होईल आणि तिप्पट पटीने फुलेल. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका.